नमस्कार. स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक भट्टाचार्य महास्वामीजी मठ नांदणी येथील सर्वांची लाडकी असणारी महादेवी हत्ती सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वनतारा या ठिकाणी सुपूर्द करण्यात आलेली होती. महादेवीच्या जाण्यानं संपूर्ण जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, दोन राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांच्यामध्ये नाराजी निर्माण झालेली होती. प्रचंड मोठ्या प्रमाणात लोकांनी त्याचा निषेध केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणात मोर्चे, आंदोलन, उपोषण हे सगळं सुरू होतं. आपल्या सगळ्यांच्या जनभावना लक्षात घेऊन महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आजच सकाळी वनताराच्या टीमशी बैठक केली. सर्व बाबीत सविस्तर चर्चा झालेली आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये जात असताना महाराष्ट्र शासन, वनताराची टीम आणि मठ या सर्वांनी एकत्रितरित्या आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये रिवाइज्ड पिटिशन दाखल करावं अशा पद्धतीचा निर्णय झालेला आहे. तत्पूर्वी महाराष्ट्राच्या सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी ज्या पद्धतीनं चर्चा केली त्यानुसार वनताराची टीम कोल्हापूरमध्ये आज जात आहेत. मठामध्ये जाऊन स्वामीजींना, महाराजांना भेटून एक पत्र ते देत आहेत की ते सन्मानानं महादेवी हत्ती परत करत आहेत. त्याचबरोबर त्यांनी हेही घोषित केलेलं आहे की आम्ही नांदणी या ठिकाणी महादेवीसाठी चांगल्या पद्धतीची फॅसिलिटी, एक छोटं वनताराच्या पद्धतीचं एक सेंटर नांदणीमध्ये करण्यासाठी आणि त्याचा असणारा सर्व खर्चसुद्धा वनताराच्या टीमच्या वतीने केला जाईल. यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महोदयांनी काय बजेट लागलं तर ते देऊ असं सांगितलेलं आहे आणि अशा दृष्टिकोनातून तिथे एक फॅसिलिटी सेंटर बनवलं जाईल हेही घोषणा त्यांनी केलेली आहे. तसं पत्र त्यांनी सोशल मीडियावर अपलोड केलेलं आहे आणि आज ते कोल्हापूरमध्ये जात आहेत. मला वाटते हजारो लाखो महादेवीवर प्रेम करणाऱ्या नागरिकांची समस्या लक्षात घेऊन महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ताबडतोब पुढाकार घेऊन, ॲक्शन घेऊन महादेवीला परत आणण्यासाठी जो प्रयत्न केलेला आहे, जो निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल मी तमाम जैन समाज आणि सर्व महादेवीवर प्रेम करणाऱ्या नागरिकांच्या वतीनं सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांनी पुढाकार घेतल्यामुळं हे ताबडतोब शक्य होते. पुढील कायदेशीर बाबीमध्ये महाराष्ट्र शासन, वनतारा आणि मठ एकत्रितरित्या जाऊन हा प्रश्न लवकर निकाली लावतील. तत्पूर्वी महादेवी कोल्हापूरला येईल ही आपल्या सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्व महादेवी प्रेमींनी यामध्ये सहभाग घेतलं, त्यांचंही मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.